कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे तर या बाबतीत आपण तक्रार देखील दाखल केलेली आहे काय नेमकं काल इथे मुक्तेनगर नगर परिषद म्हणजे नगरपंचायतची निवडणूक पार पडलेली आहे आणि जो जो काही प्रकार इथे मुक्तायनगर शहरामध्ये घडलेला आहे मुक्तायनगरच्या इतिहासात हा पहिल्यांदा घडलेला आहे तर निवडणूक आहे तर ती निवडणुकीसारखी लढवली गेली पाहिजे पण इथे सगळीकडे गुंडागिरी झाली तानाशाही झाली प्रत्येक बूथमध्ये जाऊन पैसे वाटले गेले त्याच्यानंतर बूथमध्ये जिथे बूथ एजंट म्हणून एकच व्यक्तीला बसायचा अधिकार आहे तिथे दोन दोन तीन तीन लोक शिवसेनेचे बसलेले होते त्यांनी मतदारांवर पूर्णपणे दबाव आणायचा प्रयत्न केला आणि पूर्ण शहरामध्ये दहशत त्यांनी ह्या लोकांनी पूर्ण तिथे तयार केली आणि लोकांना पूर्ण पैसा इथे प्रयत्न केला गेला आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचं म्हणजे काय म्हणतात इलेक्शन मी याच्यापूर्वी कधी मुक्ताईनगरमध्ये बघितलं नाही आणि आज शहरामध्ये पण ती चर्चा आहे की याच्या आधी असं कधीही प्रकार झाला नाही तर इथल्या आमदार जे एवढं मतदानाच्या वेळेस म्हणजे निवड आपल्या प्रचाराच्या वेळेस म्हणत होते की खडसे म्हणजे रक्षा खडसेंचे आरोप हे खोटे आहे इथे कोणत्याही प्रकारची गुंडागिरी नाहीये तर काल त्यांनी त्यांच्या वागण्यावरनं हे त्यांच्या वागण्यावरनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं सगळ्या जनतेला कारण की जो काही प्रकार इथे घडला मुक्ताईनगरमध्ये तुमच्या मीडियाचे लोकांनी तो कवर केला त्याचे व्हिडिओज आहे असं सोशल मीडियामध्ये फिरत की दुपारी भर चार वाजता तीनशे चारशे लोक मोटरसायकलवर फोर व्हीलरवर घेऊन पूर्ण शहरामध्ये रॅली काढताय पक्षाच्या घोषणा देत आहे स्वतः आमदार महोदय त्यांच्या पार्टीचं काफ टाकून मतदानाला जात आहे तिथे लोकांना सांगताय जेव्हा की अलाउड नाही आहे ह्या सगळ्या तक्रारी आम्ही निव न्यो, निवडणूक आयोगांकडे मी केलेल्या आहेत तर मला असं वाटतं की ज्या गोष्टीसाठी मी उभी होती आणि लोकांना मी अपील केलं होतं की मुक्ताईनगर शहरामध्ये तालुक्यामध्ये या सेनेच्या लोकांची वाढलेली आहे आमदारांच्या आणि ते काल है, है। या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे या संदर्भात काही तुम्ही गृहमंत्र्यांकडे तक्रार करणार का कारण गुंडगिरी वाढल्याचा आपण आरोप करतायत या ठिकाणी दोन वेळा आपल्याला मुक्ताईनगर पोलिसात जावं लागलेलं ला आहे वारंवार तक्रारी करतो नक्कीच मी कालच मुख्यमंत्री मोद्यांशी या विषयावर चर्चा पण केलेली आहे जसं आता माझं पण अधिवेशन सुरू झालेलं आहे मी साहेबांना जाऊन भेटणार आहे या सगळे पुरावे देणार आहे आणि मला हे माहिती आहे की आमदार महोदय परत जाऊन तिथं सगळा ड्रामा करतील हे खडसेंचे लोक खडसेंचे लोक कारण की आतापर्यंत आमदारांनी कामाच्या म्हणजे विकास कामांच्या मुद्द्यापेक्षा खडसेंचाच फायदा करून इथे म्हणजे काम केलेलं आहे असं मला वाटतं आणि ते करतही आलेल तुम्ही निवडणुकीच्या काळात पण बघितलं असेल प्रचाराच्या असताना फक्त खडसे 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 बाकी दुसरं की आम्ही लोकांसाठी काय करणार आहे काय विजन आहे की जे काही इथे समस्या आहेत त्या कशा सोडवणारे याच्यावर कमी बोलले असतील पण खडसेंना पूर्ण टार्गेट केलं असेल तर परत ते त्याच पद्धतीने साहेबांना जाऊन सांगतील पण आज तर माझ्याकडे पुरावे आहेत सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी इथे बघितलं आम्ही स्वतः सगळ्यांनी बघितलं लोकांनी बघितलेलं आहे तर मी देवेंद्र देवेंद्रजींना या सगळ्या गोष्टी पुराव्यास दाखवणार काल जो एकंदरीत प्रकार झालेला आहे शक्ती प्रदर्शन असेल घोषणाबाजी असेल किंवा बाहेरून आणलेली तुम्ही म्हटल्याप्रमाणे गुंडगिरी असेल तर या गुंडगिरीमुळे जी काही दडपशाही दाखवलेली गेलेली आहे त्यामुळे कुठेतरी मतदानावर परिणाम झाला असं वाटतं तुम्हाला नक्कीच झालं असेल आता मी आज सकाळी आढावा घेत होतो की मुस्लिम प्रभागातल्या बऱ्याचशा महिला बाहेर पडल्याने सतरा नंबरच्या प्रभागाच्या महिला बऱ्याचशा बाहेर पडल्याने कारण की यांच्या लोकांनी सगळे गेटवर तिथे थांबून ठेवलेलं होतं नक्कीच मी सतरा प्रभागामध्ये आधी गेली पण मी पोलिसांना ह्याच सूचना घ्या द्यायला गेली होती की तुम्ही बूथमध्ये बूथ एजंटच्याशिवाय कोणत्याही लोकांना थांबू नका देऊ आमचे लोक असतील त्यांचेही लोक कोणाचे कोणत्याही पक्षाचे लोकं असतील लो त्यांना बूथच्या बाहेर टाका शंभर मीटरच्या आतमध्ये जो मतदार आहे त्याला सोडून किंवा उमेदवाराला सोडून कोणालाही आतमध्ये जायला तुम्ही परमिशन नका देऊ मला असं वाटेल नाही ही गोष्ट त्यांना इतकी लागली की ते पूर्ण माफ घेऊन तिथे आले पण घोषणा देऊ लागले माझ्या गाडीजवळ आले तिथे तमाशा केला त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी काल घडलेल्या कुठेतरी असं वाटतंय का की केंद्रीय मंत्र्यांना आज पोलिसांना सूचना कराव्या लागत आहेत निवडणूक आयोगांपर्यंत फोन करावे लागत आहेत पोलीस प्रशासन असेल निवड आयोग नियोजन निवडणूक आयोग हे असतील तर यांना हे कुठं कमी पडल्यासारखं वाटतं बघा <sets> पोलीस फोर्स पूर्ण होती पण मी तेच सांगितलं ना इथे पोलिसांना पण त्यांनी एवढं घाबरून ठेवलेलं आहे एवढं प्रेशरमध्ये ठेवलेलं आहे <setsets> की म्हणजे की कोणीच काहीच काम करायचं आहे ना आम्ही बोलू तेच बरोबर आणि आम्ही बोलू तेच त्याच पद्धतीने इथे लोक पण वागतील अधिकारी पण वागतील या अनुषंगाने इथे काम करून ठेवलेलं आहे काही वरती जर आम्ही विषय सांगायला गेलो नाही नाही हे एकनाथ खडसेंचे माणसं आहे म्हणून यांची बदली इथे करू नका या अधिकाऱ्याला इथे देऊ नका तेच मी सांगितलं खडसेंचं सा फक्त नाव घेऊन त्यांनी त्यांचा तेन फायदा करून घेतला आणि इथे सही गुंडागिरी पसरायचं त्यांनी काम केलं तुम्ही माग एक खंत पण व्यक्त केली होती की खडसेंच्या नावावरती हे काम करत असतात आणि कुठतरी आमची पण विकासाची कामं यांनी एकनाथ शिंदेच्या माध्यमातून दाबून ठेवलेली आहेत आमची कामं होतीच नाही झालेलाच आहे तो प्रकार माझ्याकडे मागचे जी आर पण आहे म्हणजे काम मंजूर केले जे खासदारांना कामं दिली जातात कारण मी पण खासदार आहे प्रत्येक खासदारांना नगरविकासचे चे काम मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले होते आणि ह्या लोकांनी जाऊन ते थांबवले त्याचे एव्हिडन्स माझ्याकडे आहेच तर मी कधी पण दाखवू शकते म्हणजे आत्ता सांगितलं आता दाखवू शकते तो प्रकार तर झालेला या ठिकाणी एवढा राडा झाल्यानंतर भाजपचं काही पदाधिकाऱ्याचं मेन नेत्यांचं काही या संदर्भात काही नाही वारंवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल आपल्याला असेल या ठिकाणी शिवसेनेकडून टार्गेट करण्यात येत आहे पक्षाचं बळ जसं पाहिजे तसं बळ नाही मिळालं आपल्याला नाही असं नाही बघा देवेंद्रजी नेहमी ने मला सपोर्ट केलेला आहे मागच्या काळामध्ये पण जो काही प्रकार झाला माझ्या मुलीच्या सुद्धा स्वतः देवेंद्रजी बोलले ते काल सुद्धा जो प्रकार झाला त्यांनी स्वतः आय फोन लावला एस ला फोन लावला या संदर्भामध्ये आणि त्यांनी लगेच ॲडिशनल एस सुद्धा इथे तत्काळ पाठवलं जेव्हा हे सगळं प्रकार इथे सुरू झाला असं काही नाही आणि देवेंद्रजींनी सपो नेहमी त्यांचा सपोर्ट असतो कारण की ह्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र भाजपचं पॅनल लढवावं कारण ही माझी इच्छा होती कारण की इथे शिंदे गटाचे आमदार काही ठराविक भाजपच्या लोकांना घेऊन त्यांनी फक्त हे ठरवलं होतं की दोन तीन लोकांना दोन तीन जागा आम्ही इथे सोडायचं पण तो स्थानिक भाजपचं इथे पदाधिकारी आहे जसं अशोक कांदेलकर झाले आमच्या तालुक्याचे अध्यक्ष बाकीचे झाले जसं मी झाले आम्हाला कोणताही विश्वासच न घेतात त्यांनी या सगळ्या गोष्टी करायचा प्रकार इथे केलेला होता म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी इथे ठरवलं की बाबा इथे भाजपची ताकद आहे जेव्हा आम्ही आमदाराला भाजप च्या सपोर्टने निवडून दिलेला आहे तर भाजपला योग्य मानसन्मान तो मिळाला पाहिजे आणि त्यावेळेस इथे त्यांच्याकडनं सेनेकडनं विरोध झाला या गोष्टीला की आम्ही एवढ्या जागा भाजपला देऊ शकत नाही आणि ही गोष्ट आम्ही आदरणीय देवेंद्रजींना सांगितली की तुम्ही एक वेळा आम्हाला संधी द्या इथे पूर्ण पॅनल लढवायची कारण की भाजपचा हा बालकिल्ला राहिलेला आहे आधीपासनं आणि ज्या पद्धतीने या लोकांची इथे दडपशाही सुरू आहे कुठे ना कुठे आपणही या गोष्टीला विरोध करणं अत्यंत गरजेचं आहे जरी आम्ही युतीत काम करत जरी असलो तरी ज्या अनुषंगाने लोकांनी ज्या विश्वासाने लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे तर आमची पण जबाबदारी आहे की लोकांना इथे सुरक्षा दिली पाहिजे किंवा लोकांना असं वाटलं पाहिजे की बाबा इथे कोणतं दडपशाहीचं इथे सरकार नाही आहे किंवा इथे कामं होत नाही अशा पद्धतीचं वातावरण पण लोकांमध्ये असणं गरजेचं आहे पण फक्त एकतर्फी इथे कारभार सुरू जो होताना आम्हाला दिसत होता त्याला आम्ही विरोध केला आणि आदरणीय देवेंद्रजींनी या गोष्टीला आम्हाला सगळ्यांना सपोर्ट केला त्यांनी सांगितलं की तुम्ही लढवा मी तुमच्या सोबत आहे आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी तालुक्याची आमच्या सोबत होती त्याच्यात कुठे दुमत नाही प्रकार घडला या संदर्भातले इव्हिडन्स आपल्याकडे आहे आता आपलं पुढचं पाऊल काय असेल तिथेच सांगितलं काल रात्रीच मी सगळे आपल्या यांना इलेक्शन कमिशनर म्हणजे आयुक्तांना हे सगळे रिपोर्ट्स पाठवलेले हो आहे मेल केलेले आहे त्यांच्याशी फोनवर पण बोललेली आहे की याच्या योग्य ती कारवाई झाली पाहिजे ना की याचा काहीतरी गैरवापर करून या लोकांनी परत फायदा घेतला पाहिजे आणि मला त्यांनी सुद्धा सांगितलं की जे, जे।, जे नियमात आहे ते नियम जर नियमांचं यांनी उल्लंघन केलं असेल तर इथं त्यांच्या कारवाई भूखंड लाटल्याचा देखील आरोप आहे की भूखंड आधी सोळावा कोणता भूखंड लाटला त्यांनी कोणता पुरावा त्यांच्या जवळ असतील ना मागच्या त्यांनी त्यांच्या इंटरव्यू मध्ये सांगितलं की मुक्ताई मंदिराच्या तिथलं मी ती बिल्डिंग घेतली किंवा माझ्या नावावर करून घेतली तर आजही तुम्ही जाऊन बघू शकता ती बिल्डिंग ग्रामपंचायतच्याच नावावर आहे ती जी बिल्डिंग बांधली गेलेली आहे ती माझ्या केंद्र सरकारच्या निधीच्या अंतर्गत बांधली गेलेली आहे आज मुक्ताई मंदिर इथे आहे एवढं जुनं आपलं देवस्थान आहे आज लाखो भाविक तिथे दर्शनासाठी येतात आणि जर तिथे एखादी आध्यात्मिक कार्य जर मी सुरू केलं असेल आणि ते पण एकही रुपया लोकांकडनं न घेत आज तिथे साठ ते सत्तर विद्यार्थी तिथे शिकताय तिथे आपण वारकरी संप्रदायाची शाळा सुरू केलेली आहे नक्कीच त्याचं पूर्ण खर्च मी करते आज माझ्या मुलाच्या नावाने फाउंडेशन आहे त्या फाउंडेशन गुरुनाथ फाउंडेशनच्या माध्यमातून सगळं खर्च मी करते त्याच्यात जर मी काही माझा स्वतःचं स्वार्थ असेल आणि काहीतरी मी फायदा करून घेत असेल तर ते चुकीचं आहे पण जर इथे लोकांच्या हितासाठी कार्य होत असेल इथं जे आध्यात्मिक काम होत असेल ज्याच्याने येणारी पुढची पिढी चांगली घडू शकते जे आपलं मुक्ताईचं एवढं पवित्र स्थान आहे त्याच्याबद्दल जर जागृती होत असेल वारकरी संप्रदाय प्रयत्न करत असत गुन्हा काय त्यांनी सिद्ध करावं काही एसआयटी चौकशी करा तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार त्यांची केलेली आहे या संदर्भात ते म्हणतात या संदर्भात एसआयटी चौकशी करा म्हणतात आमदार म्हणतात कोणते हे जे प्रकरण आहे कोणतं प्रकरण मतदान केंद्रावरती जो राडा झाला या संदर्भात तर केलं पाहिजे ना ते स्वतः म्हणताय ना आमदार तर केलंच पाहिजे मग चांगली गोष्ट आहे जर त्यांची इच्छा आहे तर करतील नक्कीच मुख्यमंत्री त्याच्यात काय गैर काय आहे जे केलेलं आहे तर चित्र आहेच ना चल काय आम्ही त्याच्यात काहीतरी फोटो बोलतो आणि काहीतरी स्टोरी बोल बनवून मी काहीतरी सांगते तर नक्कीच चांगली गोष्ट आहे की जो स्वतःहून या गोष्टीसाठी पुढे आलेले आहेत आता तर केलीच पाहिजे नक्कीच मुख्यमंत्री महोदय करतीलच कारण की त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे इथे शहरामध्ये ऑफकोर्स त्या अनुषंगाने तर केलेच पाहिजे अतिवृष्टीमुळे राज्यात मोठं नुकसान झालेलं आहे राज्य सरकारकडून अद्यापही प्रस्ताव केंद्राकडे गेलेला नाही या संदर्भात बघा जे काही इथे नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे असं मी प्रस्ताव दिलेला नाही आहे मागच्या वेळेस स्वतः मुख्यमंत्री महोदय पी एम साहेबांना पण भेटले होते याविषयी ती सगळी माहितीसुद्धा सांगितलेली आहे केंद्र सरकारने पण या संदर्भामध्ये पूर्ण आश्वासन दिलेलं आहे की जे काय असेल सरकारकडून पूर्ण मदत केली जाईल निवडणुका पुढे ढकलल्यावरून नेत्यांना नाराजीनंतर राज्य निवडणूक आयोगाची भूमिका आहे कुठेतरी या संदर्भात काय सांगितलं निवडणुका म्हणजे आम्हाला वाटत की लवकर झालं असतं तर बऱ्या झाल्या असतं कारण की आज काल इलेक्शन झालं परत एकवीस दिवसावर निकाल लोटला गेला आहे त्या निवडणुकीमुळे तर लवकर या आठवड्यातच निवडणुका घेतल्या असतात तर सगळ्यांना मोकळं होता आलं असतं निवडणुकांचा निकाल हा एकवीस डिसेंबरला होणार होता संदर्भात जे राजकीय नेते आहेत त्यांना उभा देण्यात आलेला दे या ठिकाणी आता जर निकाल विरोधकांकडनं लागला तर तेव्हा ते म्हणतील की मशीनमध्ये काही गोंधळ नाही झाला आणि जर आमच्या बाजूने लागलं ला तर ते म्हणतील गोंधळ झाला तसं असतो अं असत काही ठिकाणी आरक्षण मर्यादा उलटल्यानंतर हो जिल्हा परिषद निवडणूक आहेत या दोन टप्प्यात होण्याची शक्यता आहे कोर्ट निर्णय देईल किंवा निवडणूक आहेत याच्या निर्णय देईल त्याच्या मला काही विचार असत